नमस्कार मी प्रतीक्षा स्वागत अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी ग्रामपंचायतीच्या ताब्यात असणाऱ्या गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीवरील पंप हाऊस मध्ये ठेवलेला सुमारे एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा तीस क्विंटल कापूस पंप हाऊस मध्ये सील करून ठेवला होता तो कापूस कोणाचीही परवानगी न घेता गावातील शरद अनिल थोरात इतर शर चा, चा व इतर पाच ते सहा लोकांनी आयशर टेम्पोमध्ये भरून चोरून नेल्याप्रकरणी बालाम टाकेचे ग्रामसेवक सुनील काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसात भारतीय संहिता एकोणीसशे साठ अंतर्गत कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी एकशे अठ्ठ्याऐंशी कलमानवे रितसर गुन्हा दाखल करण्यात आला असून गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या मालकीच्या विहिरीवते पंप हाऊसवर शरद अनिल थोरात हा मालकी हक्क दाखवत असल्यानं शेवगावचे तहसीलदार राहुल गुरव व गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी सार्वजनिक विहिरी व पंप हाऊस ग्रामपंचायतीच्या अतिक्रमण काढून घेण्यासाठी त्यांनी थोरा त्यांना आदेश दिले परंतु त्यांनी अधिकाऱ्यांनाही न जुमानता पंप हाऊस हा आपल्या मालकीचा असल्यानं अधिकाऱ्यांनी केलेले सील तोडून तेथील कापूस चोरून नेल्यानं शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर घटनेचा पुढील तपास बोदेगाव पोलीस दूरक्षेत्राचे पोलिस नायक सुखदेव धोत्रे करीत आहे भगवान पाटेकर बालम टाकली तालुका शेवगाव दिनांक चौदा जून रोज माझ्या मी काही खाजगी कामानिमित्त शेवगाव या ठिकाणी गेलो असता मला माझ्या गावचे सरपंच डॉक्टर बामदळे त्याचप्रमाणे ग्रामसेवक श्री काळे भेटले त्यांना त्या ठिकाणी माहिती विचारली असता त्यांनी बालमटाकळीमध्ये जो काही घडलेला प्रकार आहे तो सांगितला नंतर मीही त्यांच्यासोबत माननीय पी आय भदाने साहेब यांना भेटण्यासाठी गेलो आणि पाच वाजता त्या ठिकाणी आम्ही पोहोचलेला असताना तो गुन्हा साधारणपणे रात्री साडेदहा वाजता दाखल झाला म्हणजे प्रशासन हे प्रचंड दबावखाली असल्याचं मला जाणवलं त्याबाबत मीही पी आय साहेबांना स्वतः बोललो किंवा तुम्ही जर सर्वसामान्यांसाठी किंवा एका गावचा विषय असताना आ, या अशा एवढ्या संवेदनशील विषयामध्ये जर असं दुर्लक्ष करत असाल तर सामान्य लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा मग नंतर हा गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल होऊन खऱ्या अर्थाने ग्रामपंचायत आणि बालमटाकडे ग्रामस्थांना न्याय मिळाला असं मला वाटतं आणि या गुन्ह्याचा योग्य पद्धतीने तपास करून पोलीस प्रशासनाने दोषी व्यक्तीवर योग्य ती कडक कठोरात कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो त्यांनी त्या ठिकाणी हा प्रश्न बराच दिवसापासून सरेंगाळलेला होता पाठीमागे एप्रिल महिन्यामध्ये माननीय बी ओ साहेब आणि माननीय तहसीलदार या ठिकाणी त्या संबंधित आरोपींनी त्या सरकारी विहिरीवर अतिक्रमण केलेलं होतं ते काढण्यासाठी ते आलेले होते आणि त्यांनी रेस्टसर ते अतिक्रमण काढलं आणि त्या विहिरीवरील जे दोन पंप हाऊस होते त्यामध्ये साधारणपणे वीस क्विंटल कापूस होता त्या ठिकाणी मी पंच म्हणून होतो तर तो कापूस ज्याचा असेल त्याने घेऊन जावा अशा प्रकारची विनंती संबंधित अधिकाऱ्यांनी केली होती परंतु त्याच्या मालकी हक्क कोणीही दाखवलेला नसल्यामुळं त्या अधिकाऱ्यांनी ते, ते, ते पंप हाऊस सील केलेले होते परंतु आत्ता कालच्या घटनेमध्ये कोणाची कसली परवानगी न घेता आरोपींनी ते सील तोडलं आणि ते सील तोडून त्यातील तो वीस क्विंटल कापूस एका आयशर टेम्पोमध्ये घेऊन गेल्याचं सर्व गावालाही कळलं आणि त्याचप्रमाणे संबंधित यंत्रणेला कळाल्यामुळं त्यांनी जे ग्रामसेवक आहेत त्यांनी रीतसर त्या ठिकाणी फिर्याद दिली आणि ते गुन्हा दाखल होऊन मला वाटतं आरोपी सध्या अटकेत आहे आता फक्त अपेक्षा एवढीच आहे की योग्य ती कठोरात कठोर खथोर कारवाई करून कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाहीत याची काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी जेणेकरून गावाला न्याय मिळेल हा कोणाचा वैयक्तिक प्रश्न नाही तर सार्वजनिक प्रश्न आहे धन्यवाद प्रतिनिधी इसाक शेख डी एन ए मराठी शेवगाव